नमस्ते मित्रो, कसे आहात? मजेत ना? आज आपण आणखीन एक जमीन पाहत आहोत. रत्नागिरी देवरुख या एरियामध्ये असलेली जमीन. रत्नागिरी मेन हायवेपासून आणखीन संगमेश्वरपासून साधारणतः एक किलोमीटर अंतरावर असलेली जमिनीचे क्षेत्र. ही जमीन साधारणतः चौदा एकर क्षेत्रामध्ये विखुरलेली आहे. या जमिनीमध्ये अंतर्गत रस्तासुद्धा डांबरी आहे. तसेच या जमिनीपर्यंत अप्रोच असणारा रस्ता हा साधारणतः शंभर मीटरचा कच्चा रस्ता असून या रस्त्यापासून आपल्या जमिनीपर्यंत आपण कोणत्याही ऋतूत कोणत्याही साधनानं जाऊ शकेल असाच आहे. जमीन ही लाल मातीची प्रत असणारी आहे. आता आपण पाहत आहोत हा जमिनीपर्यंतचा अप्रोच असलेला रस्ता. हा आपण थोडा डेव्हलप केला तर आपल्या जमिनीपर्यंत अगदी इझीमध्ये आपण जाऊ शकतो. आता आपण जमिनीच्या क्षेत्रामध्ये आहोत. जमिनीमध्ये लाईटची सुविधा देखील उपलब्ध आहे. तसेच जमीन ही सपाट क्षेत्रामध्ये आहे. आता आपण पाहत आहोत जमिनीचे संपूर्ण निरीक्षण. जमीन ही लाल मातीचा प्लॉट असून अगदी सपाट आहे. आणखी जमिनीमध्ये पूर्णपणे माती आहे, त्यामुळे आपण या जमिनीचा उपयोग इतर कारणांसाठी सुद्धा करू शकतो. तसेच आता ह्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची नैसर्गिक झाडांची उगवण झालेली सुद्धा आपण पाहत आहोत. आता आपण जमिनीचा चौफेर निरीक्षण करू. पूर्णपणे जमीन आपल्या अगदी नजरेतच असेल असेच दिसते. या जमिनीचा उपयोग आपण प्लांटेशन, शेती, गुंतवणूक किंवा इतर विचारांची सुद्धा करू शकतो. आता आपण पूर्ण जमिनीचं निरीक्षण करत आहोत. जमीन अगदी सपाट आहे. तसेच या जमिनीमध्ये नैसर्गिक पाण्याचे स्रोत असल्यामुळे इथं आपण विहीर, बोरिंग या सुविधा जर उपलब्ध केल्या तर बारमाही आपल्याला पाण्याची उपलब्धता होईल. जमिनीपासून काहीच अंतरावर वाडी वस्ती देखील आहे. सु पूर्ण सपाट अगदी नजरेत असे भरेल असेच जमिनीचे क्षेत्र. आता आपण पूर्ण जमिनीच्या क्षेत्राचे निरीक्षण करू. अगदी आपल्या नजरेत होईल असेच जमिनीचे क्षेत्र आहे. आता आपण पाहत आहात हे पूर्ण जमिनीचे क्षेत्र अगदी सपाट. जो समोरचा ट्रान्सफॉर्मर दिसतोय इथपर्यंत आपल्याला जमीन अगदी नजरेतच दिसते. पूर्ण सपाट असलेली जमीन.
अगदी सपाट. या जमिनीमध्ये आपण प्लॅन्टेशनचा जर विचार केला, उदाहरणार्थ आंबा, काजू, फणस किंवा इतर वनस्पतींसाठी जरी लागवडीचा विचार केला तरी अगदी उत्तम होईल असं क्षेत्र म्हणता येईल. पूर्ण सपाट असलेली जमीन. आणखीन आपल्या जमिनीच्या चोहोबाजूला छोट्या छोट्या डोंगर दऱ्यासुद्धा आहेत, त्यामुळे या जमिनीचा आपण फार्म हाऊस देखील सुद्धा उपयोग करू शकतो. आता आपण पाहत आहोत ही आपल्या जमिनीच्या कडेला असलेली छोटी टेकडी. या जमिनीची एकरी किंमत ही साधारणतः सात लाख रुपये आहे, ती आपण यामध्ये सांगितलेलीच आहे. आपण जर या जमिनीबाबत इच्छुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपण आपली साईट व्हिजिट बुक करू शकता किंवा आपल्या काय शंका असतील तर या नंबरशी संपर्क करून आपल्या शंका दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपण जर या जमिनीबाबत इच्छुक असाल, आणखीन व्हिजिट करणार असाल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपण आपली साईट व्हिजिट बुक करा. धन्यवाद मित्रो.